Ovee's kitchen या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला अगदी घरगुती उपाय सांगणार आहे. खूप जणांना सांधेदुखी, गुडघेदुखी, कंबरदुखी अशा खूप जणांना त्रास असतो. पण जर हा उपाय तुम्ही केला ना तर तुमची कंबरदुखी असो, सांधेदुखी असो, ती अगदी पळून जाणार आहे. कारण की अगदी घरगुती उपाय आहे, घरातल्या साहित्यांपासून हा उपाय आपण करणार आहोत. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही पाहिल्यावर तुम्हाला आवडला ना तर तुमच्या मित्रमैत्रिणींसुद्धा शेअर करा, कारण की नक्कीच त्यांनासुद्धा या व्हिडिओचा फायदा होणार आहे आणि उपयोगसुद्धा होणार आहे. तर बघा, इथे लसूण कांड्या घेतल्या आहेत मी सोलून, एक 6 ते 7 लसणाच्या कांड्या आहेत. आता जर तुम्ही फक्त गुडघ्यासाठी हा उपाय करत असाल ना तर 7 ते 8 लसणाच्या कांड्या पुरेशा आहेत. पण जर कंबर वगैरे असेल, जास्त प्रमाणात दुखणं असेल ना तर लसूण कांडी तुम्ही जास्त प्रमाणात घ्या. तर बघा, लसूण आपल्याला अशा पद्धतीने किसून घ्यायचं आहे किसणीने. तुम्ही हे किसणीने किसून घेऊ शकता किंवा मग लाटण्याने वगैरे ना ठेचून घेतलं ना तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा, लसूण आपल्याला एक 7 ते 8 लागणार आहे. उपाय खूप जास्त उपयोगी पडणार आहे, कारण की खूप जणांना घरामध्ये सांधेदुखी असते, गुडघेदुखी असते आणि आपण खूप प्रकारच्या वेगवेगळ्या क्रीमसुद्धा लावतो, पण त्याने इतका फारसा काही फरक पडत नाही आणि पुन्हा दुखायला लागतं. पण जर तुम्ही हा उपाय केला ना तर तुम्हाला नक्कीच त्याचा रिझल्ट भेटणार आहे. कारण की मी सुद्धा माझ्या आजीला हा उपाय सांगितला आहे आणि तीसुद्धा नक्कीच हा उपाय करते आणि तिलासुद्धा याचा खूप जास्त फायदा झालेला आहे आणि उपयोगसुद्धा झालेला आहे. तर बघा, लसूण इथे किसून झालेला आहे. आता आपल्याला इथे अद्रक घ्यायचं आहे. अद्रकचा इथे मी मोठा तुकडा घेतलेला आहे, पण इथे अख्खा अद्रक लागणार नाही आपल्याला, थोडंसंच अद्रक इथे आपल्याला किसून घ्यायचं आहे. आणि अद्रकची किसताना साल वगैरे काढायचं नाही आहे, सालीसकटच इथे आपल्याला अद्रक किसून घ्यायची आहे. तर बघा, एकूण आपल्याला इथे 4 जिन्नस घालणार आहोत आपण यामध्ये. पहिलं जिन्नस म्हणजे लसूण आणि अद्रक तर घालूनच झालेलं आहे. आता आपण पुढचं जे जिन्नस आहे ना ते घालून घेऊया. अर्धा चमचा इथे मी हळद घातलेली आहे. आता इथे हळद जर तुम्ही खायची वापरत असाल ती वापरू शकता, किंवा मग जर तुमच्याकडे पाकिटातली हळद असेल किंवा मग पाकिटातली नसेल तर मग तुम्ही आंबे हळद वगैरे सुद्धा वापर करू शकता, किंवा मग जर ओली हळद असते ना त्याचासुद्धा इथे तुम्ही वापर करू शकता. अगदी अद्रक जसं किसलं ना तसंच ओली हळद आपल्याला इथे किसून घ्यायची आहे आणि त्याचा इथे तुम्ही वापर करू शकता. आता इथे मी नवरत्न तेल घेतलेलं आहे, पण जर तुमच्याकडे नवरत्न तेल नसेल तर तुम्ही खोबरेल तेल वापरू शकता, किंवा मग जर तुम्ही दुसरं कोणतं घरामध्ये तेल वापरत असाल ना ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. पण शक्यतो नवरत्न तेलाचा वापर करा, कारण की त्याच्यामध्ये बरेचसे घटक असे असतात की ते आपल्या शरीरासाठी चांगले असतात आणि नवरत्न तेलामुळे ना अंगदुखी वगैरे ह्याच्यातसुद्धा फरक पडतो, त्यामुळे शक्यतो नवरत्न तेलाचा वापर करा. आता बघा, हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी पुन्हा अजून एक पुडी घातली आहे, कारण की इथे थोडंसं आपलं जे बॅटर आहे ना ते थोडंसं घट्ट वाटतंय, त्यामुळे मी पुन्हा एक पुडी यामध्ये घातलेली आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
जेव्हा केव्हा तुम्हाला हे लावायचं आहे ना तेव्हा तुम्ही अगदी ताजं ताजं बनवून लावू शकता, कारण की अगदी छान असा याचा उपयोग होतो आणि फरकसुद्धा छान पडतो. तुम्हाला गोळ्या औषधांनी जितका फास्ट फरक पडत नाही ना तितका याने फास्ट फरक पडेल. तुम्ही एकदा नक्कीच याचा वापर करून पहा. आता बघा बॅटर आपलं अगदी व्यवस्थित असं झालेलं आहे. फक्त यामध्ये पाणी वगैरे आपल्याला घालायचं नाही. जितकं तुम्हाला तेल घालता येईल ना तितकंच तेल तुम्ही यामध्ये घालू शकता, फक्त पाण्याचा वापर करू नका. आता एका साईडला मी हे फक्त थोडा वेळ कोमट करून घेतलं आहे गॅसवरती. अगदी फारसं असं काही गरम करायचं नाही, हलकंसं कोमट करून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे आपली ही पेस्ट जी आहे ना ती तयार झालेली आहे. आता ही कशा पद्धतीने लावायची किंवा मग कधी लावायची, झोपताना किंवा उठताना नक्की कधी लावायची ना हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या देशातून शहरातून पाहत आहात ना हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. बघा कापसाचा एक मोठा गोळा घेतला आहे मी. कापूस आपल्याला हातावरती अशा पद्धतीने छान असा पसरून घ्यायचा आहे. जर तुम्ही गुडघ्यासाठी वगैरे लावत असाल किंवा मग कधी कधी काही काहींचं मनगटसुद्धा खूप जास्त दुखतं त्यावेळेससुद्धा तुम्ही ही पेस्ट लावू शकता. बघा व्हिडिओ दाखवते ना त्या पद्धतीने तुम्हाला हे लावून घ्यायचं आहे. झोपताना शक्यतो लावा तुम्ही, म्हणजे मग चांगला आराम पडेल आणि वरच्या साईडने एखादा रुमाल वगैरे यावरती बांधू शकता. शक्यतो संध्याकाळचं झोपताना तुम्ही लावलं ना तर सकाळपर्यंत तुम्हाला याचा अगदी आरामात असा रिझल्ट भेटेल आणि फरक पडेलसुद्धा. कधी कधी मुकामार वगैरे लागतो त्या ठिकाणीसुद्धा तुम्ही हे लावू शकता, त्यानेसुद्धा अगदी आराम पडणार आहे. आणि हे तुम्ही एकदा ते दोनदा वापरू शकता. पुन्हा ज्यावेळेस तुमचं होईल लावून त्यावेळेस पुन्हा थोडीशी पेस्ट याच्यावरची काढायची आहे आणि मग त्यामध्ये पुन्हा थोडंसं तेल टाकून जेव्हा केव्हा तुम्हाला लावायचं असेल ना तेव्हा तुम्ही हे गरम करून लावू शकता. आठवड्यातून 2 ते 3 वेळा तुम्ही हे नक्कीच ताजं ताजं बनवून लावू शकता. एक ते 1.5 महिन्यात सांधेदुखीला तुम्हाला नक्कीच याचा रिझल्ट भेटेल आणि फरकसुद्धा जाणवेल. जेव्हा केव्हा तुमचं असं दुखेल ना तेव्हा तुम्ही ही पेस्ट नक्कीच बनवून लावा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच चॅनलला एक सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.